अधिवेशन 1928चं कलकत्ता. मोतीलाल नेहरू, एक वर्षाचा आत वसाहतीचे स्वराज्य नाहीतर संपूर्ण स्वतंत्र. 1919ला लाहोर, चाचा होते, संपूर्ण स्वराज्याची मागणी केली. रावी नदीकाठी 26 जानेवारी 1930ला स्वातंत्र्य दिन. राज्यघटना अंमलात त्या दिवशी आपण. सविनय कायदेभंग 1930ला. 1921ला मुळशी सत्याग्रह, पांडुरंग महादेव बापट सेनापती. 1923ला नागपूर झेंडा झेंडा सत्याग्रह, पटेल. आणि 1927ला बारडोली 10 गुजरात शेतसारा, सरदार पटेल. सरदार पटेल सरदारपदी बारडोलीच्या स्त्रियांद्वारे. 1930ला सविनय कायदेभंग, गांधी मागणी 11 मुद्दे मंजूर. 14 फेब्रुवारी 1930ला घोषणा. मिठाचा सत्याग्रह 22 मार्च, 78 जण होते, 124 मैल, 185 किमी दांडी यात्रा. सत्याग्रह 5 एप्रिल, 24 दिवस, साबरमती ते दांडी. 6 एप्रिल कायदा मोडला. 7 एप्रिलपासून अटक सुरू मिठाचा आणि 4 मे गांधी अटक.